मित्रांनो, स्वागत करत आहे पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला घेऊन आलो लोहगड येथे. लोहगड हा किल्ला अतिशय सोपा आहे, जिथे की तुम्ही आपल्या फॅमिलीसोबत फिरू जाऊ शकता. लोहगड किल्ल्याचे मुख्यत्वे 4 दरवाजे आहे. नंबर 1 गणेश दरवाजा, नंबर 2 नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा आणि महादरवाजा. महादरवाजा सर्वात मोठा दरवाजा आहे. लोहगड येथे लोहगड किल्ल्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे कड्याच्या टोकावर बांधलेली चेरबंदी वाट. अशी रेखीव वाट कोणत्याही किल्ल्यावर किंवा दुर्गावर आढळून येत नाही. किल्ल्यावरचे 4 दरवाजे आहेत. त्यात हनुमान दरवाजा सर्वात जुना दरवाजा आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या दरवाजाच्या मधील भागात जखिरा करण्याचे भुयारे आहेत. तिथे विंचूकडा च्या नागेसारखे दिसणारी एक कडा आहे, म्हणून त्याला विंचूकडा असे नाव बी संबोधले गेले आहे. किल्ल्यावरची अधिक माहिती जाणून घेणे असता किल्ल्यावरती दर्गा आहे. गडावर हनुमानाची मूर्ती पण कोरलेली आहे. दर्ग्याच्या बाहेर बांधकामाचा चुना बनवण्यासाठी घाणी देखील आहे. ध्वजस्तंभ आहे आणि बहुतांशी तिथे लोहगड हा द्वारसमूह आगळा वेगळा आणि विचारांची बांधलेला आहे. गडावर गेल्यावर वरच्या बुरुजावर हा सर्व मार्ग निहाळता येतो आणि कडाच्या टोकावर हे बांधकाम खूप सुंदर अशा प्रकारे दिसते. विंचूकडा हा एक स्वस्त आणि चांगल्या प्रकारे दिसणार आहे. किल्ल्यावरती वेगवेगळे तोफखाने पण आहे, पाण्याचे पिण्याचे पाण्याचे झरे पण आहे आणि तलाव पण आहे. तलाव हा चारकोनी आहे, देखील किल्ल्यावर गेल्यावर तुम्हाला आढळून पण येईल. किल्ल्यावरती 2-3 तलाव आहे आणि पिण्याच्या पाण्याचे झरे पण आहे आणि किल्ल्याची शोभा वाढवण्यासाठी एक पसरा किल्ल्यावरती कमी. मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. मी तुमचा मित्र अजीम आलेलो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आलेलो आहे, जसं तुम्ही बघत आहात पाठीमागे लोहगड किल्ला बघण्यासाठी. तर आजचा स्टार्टिंग पॉईंट आहे, सध्या आम्ही खाली आहे, इथून स्टार्ट होते आमचं. चला आमच्या मित्रांनो, सुरुवात झाली आमची. हा तुम्ही बघू शकता, पायऱ्याला सुरुवात झाली, आम्ही चढत वरती. हे जे आहे आजूबाजूला दुकान आहे, तुम्ही काय पण घेऊ शकता आणि खाऊ शकता, थोडंफार ज्यूस वगैरे. आणि लोहगडला जाण्यासाठी पूर्ण पायऱ्यात जाण्यासाठी आपल्याला हा लोहगडच्या पूर्ण पायऱ्या जे स्टार्टअप आहे, आम्ही आताशी निघलेलो आहे इथून. तर मित्रांनो, वर आल्यानंतर आपल्याला इथं तिकीट घ्यावं लागतं. पर पर्सन 25 रुपये तिकीट आहे. हा आपला मित्र जो की सध्या तिकीट घेत आहे. चला मित्रांनो, तुम्ही थोडी वरती आल्यानंतर हा व्ह्यू चेक करा. हा बघा, हा डॅम आहे, कशा प्रकारे दिसत आहे जो की स्टार्टिंग पॉईंट याचा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हा दिसत आहे खालून.
पुढं चालतो वरती. प्रत्येक जागेवर तुम्हाला इंट्रोडक्शन भेटणार आहे कसं प्रकार जायचं आणि पायऱ्याचा यूज करायचा. असं प्रत्येक जागी एक बोर्ड लावलेला आहे आणि माहितीचा पण बोर्ड लागलेला आहे, ते तुम्हाला दिसेल. आणि सोपा असा ट्रेक आहे जे की पूर्ण इथून इथून पायऱ्याला तुम्हाला यायला. तो कोणी पण नवीन असेल आणि तो लोहगडला येण्याचा त्याचा जर प्लॅन असेल तर येऊ शकता. एवढा काय रिस्क वगैरे नाही का, पूर्ण सेफ्टी आहे आणि चढण्यासाठी पायऱ्या आहेत आणि इकडं सर्व सुविधा आहे. लोहगडला तुम्ही या, नक्की भेट द्या. लोहगड हा चांगला किल्ला आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता. थोडं वरती आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची एक छोटीशी वाट दिसेल आणि बाजूला अशा प्रकारचं. थोडं पुढे आल्यानंतर हा जो आहे तो पहिला दरवाजा आहे, जो की गणेश दरवाजा आहे. हा तुम्ही त्याची बघू शकता बनावट कशा प्रकारची आहे. असं कारण हत्ती वगैरे ते लढाई जेव्हा व्हायचं तेव्हा कोणी येण्यासाठी ते भरपूर सेफ्टी आहे. अशा ह्याच्यात कोणत्याही दरवाजाला साखळी वगैरे भेटणार नाही तुम्हाला, जे की लाकडी असो कसल्या प्रकारचा असो. चला पुढं चालू केलं. हे तुम्ही बघत आहे छोटे छोटे तोफखाने आहेत अशा प्रकारचे. हा इथं तुम्हाला इंट्रोडक्शन मध्ये दिले, कृपया तोफखान्यावर बसू नये प्लीज, रिक्वेस्ट केलेली आहे. तर तुम्ही आल्यानंतर या तोफखान्यावर वगैरे काय बसू नये. आणि अशा प्रकारचा हा खाली छोटासा एक किल्ला आहे जो की ग्राउंड आहे घेरलेला पूर्ण अशा प्रकारे. अजून थोडं वरती आल्यानंतर आपण बघू शकता, खाली आल्यानंतर ही एक छोटीशी कमान आहे. बघू आपण याची पण बनावट बघा. इकडे आल्यानंतर खाली एक घेरा आहे जो की तुम्ही बघा अशा प्रकारे एक मोठा, त्यांची काय असू शकते आपल्याला माहिती नाही, पण मोठा अशा प्रकारे एक घेरा आहे जो की नजर ठेवण्यासाठी वापरला की जावं. अशा प्रकारे इथून बरेच दूर प्रकारचा दिसतो खालून कोण. अजून थोडं वरती आल्यानंतर मित्रांनो आपला अजून एक मोठी कमान दिसणार आहे जी पुढे तुम्हाला दिसतच आहे. ही आपल्याला लागली ती दुसरी कमान आहे. स्टार्टिंग जेव्हा आपण वरती येत होतो तेव्हा एक कमान आहे आणि प्रत्येक याच्या मागे असे छोटे छोटे एक पाणी जाण्यासाठी का काय आपल्याला माहित नाही, परंतु हाय सर्व ठिकाणी. हा एक आहे, हा दरवाजा मोठा आहे, असं वाटतं वाघाचे दोन चित्र कोरलेले आहेत आणि या दरवाजावरती तशा प्रकारचा काय दरवाजा वगैरे नाहीये, अशा प्रकारे हा आहे. इथून वरती आपण जाऊया.
काम पूर्ण जुनं असलं तरी पण अजून पण पूर्ण व्यवस्थित आहे. कसल्याही प्रकारची याची हानी नाही झालेली लोहगडची. हा मित्रांनो, जेव्हा आपण किल्ले बोलतो काही ना काही नवीन आपल्याला बघायलाच भेटतं. ही जी आहे ही धान्य कोठार आहे, जी की आतमधून अशा प्रकारे दिसते. सध्या याच्यामध्ये आपल्यासारखी बाटल्या गिटल्या फेकून पूर्ण घाण केलेलं आहे बायकांनी. ही धान्य कोठार आहे, जी की पूर्वी त्याच्यामध्ये धान्य ठेवायचे. दिसतं का? दगडामधून पूर्ण थंडगार असं पाणी येतं. जेवढं तुम्ही फ्रीजमध्ये नाही एवढं थंड पाणी आहे. हा बघा, पूर्ण वलसर असा थोडाफार पाऊस पडला त्याच्यामुळं त्याच्यावरती जो शेवाळ आहे तो आलेला आहे. आले का? अजून आपण वरती पोहोचले तर अजून एक दरवाजा आपल्याला भेटलेला आहे, जो की याची म्हणजे अजून पण मजबूत आहे, जुना असला तरी. या दरवाजाचं नाव आहे नारायण दरवाजा, जो की तिसरा दरवाजा आहे खालतून आपल्याला भेटला जो. त्याच्यातून बाजूला अशा प्रकारचं काम आहे. काय असेल सध्या मित्रांनो, अजून वरती आल्यानंतर हनुमान दरवाजा, जे की सर्वकडे असतात आणि त्यांचे नाव सर्वीकडे नाव लोकित आहे. हनुमान दरवाजा हा त्यांच्यापेक्षा मजबूतीने बांधला गेलेला आहे. याची जी काम आहे ते पूर्ण लोखंडी अशा प्रकारचे लाकडी आहे पूर्ण. आता सध्याच्या याला कुठेही तुम्हाला अशा प्रकारचा दरवाजा भेटणार नाही, जो की मोठे मोठे रॉड, हत्ती वगैरे कसल्या प्रकारचं त्यांना बाधा पोहोचू शकत नाही, जे की आतापर्यंत पण पूर्ण चांगले आणि व्यवस्थित याच्यामध्ये आहे. मित्रांनो, जसे तुम्ही थोडी वरती याल तेव्हा किल्ल्याची माहिती, किल्ले लोहगड, घोड्याचा पांगा, लक्ष्मी कोटी आणि दर्गा या तीन अशा तुम्हाला त्याचे डायरेक्शन पण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता राखा. महादेव मंदिर, त्र्यंबकेश्वर तलाव आणि 16 कोणी तलाव, विंचुगडा हे तिन्ही आहेत. या बाजूला आपल्याला सभागृह सदर ही आहे, जे की तुम्ही बघू शकता. आपण वरती आल्यानंतर अशी पठार आहे, हे बघू शकता. अशा प्रकारचा व्ह्यू आहे वरती आल्यानंतर. आणि हा व्ह्यू चेक करा तुम्ही, जो की सगळ्यात जास्त शोभा वाढवतो हा व्ह्यू. तर थांबून आम्ही भरपूर व्हिडिओ वगैरे काढले. हा व्ह्यू चेक करा कशा प्रकारे दिसत आहे. पूर्ण झाडां पूर्ण शारण पंगरले असं हिरवगार वातावरण.
मित्रांनो, आपण सध्या सगळ्यात उंच टोकावरती आहे किल्ल्याच्या. हा बघा, व्ह्यू चेक करा. भरपूर पर्यटक बघण्यासाठी आलेले आपल्या फॅमिलीसोबत, कारण वातावरण असं खूप असं शांत आहे आणि थंड वारा. हा चेक करा. हे दिसत आहे, या साईडला एक तलाव पण आहे आणि वरच्या साईडला एक दर्गा आहे. आणि थोडं पुढे पुढे आल्यानंतर तुम्ही बघू शकता, या साईडला पण दर्गा आहे आणि ते व्ह्यू चेक करा, त्या साईडचे डोंगर कशा प्रकारे दिसत आहे. इथं छोटं एक तलाव आहे आणि आपल्याला अजून पुढं त्या साईडला जायचंय, जिकडे की अजून पण थोडंफार जे बघायसारखं ते भेटेल आपल्याला बघायला. विचकुट. इथून हा व्ह्यू चेक करा. चला, ओके मित्रांनो, इथं जे आहे ना रस्ता पाईप एकच आहे आणि हा जो रस्ता आहे तो खडतड अशा प्रकारे बघू शकता. हा रिस्की आहे, तर थोडं आरामाने व्हिडिओ करतो.
व्हिडिओच्या नादात.
आणि शक्यतो आमच्यासारखी एक चूक करायची नाही की जे की आम्ही सँडल वगैरे घालून आलो की तुम्हाला शूज वगैरे चांगल्या अशा प्रकारे घालून यायचे. हा जो आहे तो पॉईंट थोडा रिक्सी आहे की तुम्हाला आराम आरामाने इथं जायचं आहे. पावसाळ्यात अजून थोडंफार हा डेंजर होणार आहे, कारण की याची जी ही आहे पावसामुळे अजून याला शेवाळ वगैरे येणार, पाय वगैरे सटकणार, तर ही तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. अशा प्रकारे तुम्हाला आराम आरामाने खाली यायचं आहे. हा जे म्हणजे देवकुंड आहे, इथे एक तलाव आहे जे की फार जुना आहे. बघू शकता, इथे जे पाणी आहे ते हिरवं झालेलं आहे पूर्ण, कारण की एका जागी साठवल्यामुळं त्यांना शेवाळ वगैरे आलेलं आहे. हा बघा, हा बघू शकता तुम्ही, पाण्यावरती पूर्ण शेवाळा आलेला आहे आणि आतमधून पूर्ण एक साईडला बॅरियर लावलेलं आहे, कारण की सेफ्टीसाठी. हे बघा मित्रांनो, हा जी पायवाट आहे, आपण तुम्हाला सांभाळून जायचं आहे. कसल्या प्रकारची गडबड नाही, कसल्या प्रकारचं काय नाही, निवांत असे जायचं आहे, कारण या साईडला पूर्ण डोंगराची दरी आहे की जे तुम्ही खालपर्यंत जाऊ शकता.
हा बघा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सेफ्टीनुसार आरामात चालायचं आहे. या बाजूला पूर्ण अशी खाई आहे, याच्यामुळे तुम्ही सेफ्टीनं आरामाने जा, कसल्या प्रकारची घाई नाही करता, गडबड न करता. जेव्हा आपण कलावंती दुर्गला गेलतो तो किल्ला थोडा अवघड आहे, पण हा जो किल्ला आहे लोहगड, जो की अतिशय सोप्या प्रकारचा आहे आणि पायऱ्या वगैरे सर्व काही आहे. जिथं आपण आता मी तुम्हाला ते दाखवत आहे ते कुंड आहे, वाटत नाही का? तर अशा प्रकारे आहे हा व्ह्यू आहे यांचा. तुम्ही आपण कसल्या प्रकारची गडबड न करता आणि शक्यतो एक दोन जण सोबत घेऊन या, कारण की मित्र असल्यानंतर माणसाला पण थोडा एक आधार असतो. आणि दोन्ही साईडला अशा प्रकारचा हा बघा खाली पूर्ण खाली आहे. आणि या किल्ल्यावरती कचरा वगैरे सध्या काही नाही, कुणी बॉटल वगैरे कसल्याही प्रकारची फेकलेली नाही. ही सर्वात चांगली गोष्ट आहे जी की किल्ल्याची. मित्रांनो, हे जे मित्र आहे ते पूर्ण कल्याणवरून आलेले तर हा सर, तू बोलणार खूप दिसतोय, चांगला बोल.
कल्याणवरून आम्ही 6 जण कल्याणवरून आलेलो आहे. हा LCPL so Mahajan, हा LCPL so Mahajan, मी सार्जंट दीपक राठोड, हा PI staff Aniket Kumbhar, तो बसलेला CPL Priyesh व्हॅनकडे, त्याच्या बाजूला SCO Shubham Nikam. आम्ही सगळेजण आलेले आहेत, तुम्ही पण या, खूप मजा आहे इथं. किल्ला एक नंबर आहे. हे विंचूकड्यावर आता आम्ही आहोत. आता आम्ही जरा
पूर्ण आम्ही पोहोचलेलो आहे विंचूकड्याच्या.
हा, खूप खूप असं अतिशय सुंदर असं रम्य असं वातावरण आहे इथं. येऊन तुम्ही पण इथं बघून जावा. धन्यवाद.